नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे अठरा, एकोणीस, वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम ते जोरदार तर काही भागात हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. अरबी समुद्रातही बाष्पयुक्त वारे सक्रिय असून हे बाष्पयुक्त वारे दक्षिण भारत, केरळच्या आसपासच्या भागामध्ये दाखल होत असून या वाऱ्याच्या प्रभावामुळे या भागात वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय झाली असून भुवनेश्वर, धनबाद, कोलकाता, ढाका या भागातही वाऱ्याची चक्राकार स्थिती सक्रिय झाली आहे. तर या दोन्ही स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात पावसाचा जोर बहुतांश ठिकाणी वाढतोय. तर अठरा, एकोणीस आणि वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेला महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात अठरा, एकोणीस आणि वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा आणि आंध्र प्रदेश या राज्यात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून तमिळनाडू, तेलंगणाच्या बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम, नंद्याल मध्यम स्वरूपात राहील. हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. भुवनेश्वर, कांतमाल, रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटासह असून बऱ्याच भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे.
तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, महापण, कुडल, वेंगुर्ला मध्यम स्वरूपात राहील. दक्षिण भागात अरस, पारसे, मफासा, विचेलियम, अंजनम, कानाकंबी, रामगड, बेडशी, अलोणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर पणजी, वास्को गामा, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, बाची, राणाकोंडे इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पुईप कासल, महापण, कुडल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मलकापूर, कोकरूड, परोळा, संगरूळ या भागातही जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, ज्योतिबाईल, कोल्हापूर, इचलकरंजी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. स्पुर्ली, कागल, जैनवाडी, सल्लागा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राधानगरी, बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसी, आजरा, नेसारी, आडदाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायबाग, हिडकल, देवणघाटी, शिरगोपी, कुडाची, सांगली, मालगाव, देसिंग, जळकाटी, अडाली, तिलसंग, धागलपूर, बिलरजत या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा जबरदस्त राहील. नागज, कुचीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे अष्टा आणि तसेच तासगाव, रामपूर, पलूस जोरदार पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, विटा, खानापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मायणी, वडूज, निंदाल, दहिवाडी, कोरेगाव, सातारा, मोल, दिक्सल, अद्राकी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागात कोयना, पठाण, आरळ, आरवाडे, वसोटपोट, सागदेव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, दहागाव, दाभोल, गुहागर, मारगाव, तांबे, हिडवी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, रावडी, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पाचपंढरी, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेगरला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा भोर, शिरवळ, केटवल्ले, मारगाव, जेजुरीला मुसळधार स्वरूपात राहील. शिवापूर, पुणे, दायरी, सुजगाव, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, आंबे, कळवण, सौंदगर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, कलसीत, मुरुड, जिंजिरा, पाचपंढरी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पुनावले, आळंदी, चाकण, पाबल, कसमतलाई मध्यम स्वरूपात राहील. वाडा, मंचर, जुन्नर, ओतूर, गरवाडीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, टाकळी ढोकेश्वर, आले आणि अळकुटी, वाडा, मंचर, कवठे इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच खेड, पाबल, मलठण, शिक्रापूर, भांबर्डे, आळंदी, चाकणलाई मध्यम स्वरूपात राहील.
वाघोली, लोणी कालवर, सासवड, जेजुरी, मारगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, राहुलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. दौंड, पडेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नार्वे, बोरी, मठ, भांबर्डे, कवठे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर मारगाव आणि तसेच आसपासच्या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, केटूर, बेगन रोड, करमाळा, कर्जत या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बारामती, लसुंबे मध्यम पावसाचा अंदाज राहील. बराड, शिंगणापूर, नांदल, फलटण, आद्राकी, मोल इकडे मध्यम स्वरूपात राहील. म्हसवड, पिलवी, दिघाची, आटपाडी, चिनके, मायानी, वडूजलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे, पंढरपूर, भालवणी, अकलूज, माळशिरस जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोल, अंगार, वडोला, तांदवाडी, वरबंग, पानेगाव, बार्शी, अरणगाव, वांगी, केरण, कोंडेज, सलसेस, परांडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुरुल, बेलाटी, सोलापूर, मंगळी, मंद्रुप जोरदार स्वरूपात राहील. वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उच्चनम, घोटाला, नलदुर्ग, होर्टीलाई जोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पारेगाव, सुद्रुक, श्रीगोंदा, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडा, आष्टीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, अहिल्यानगर इकडे जोरदार स्वरूपात राहील. आले आणि आळकोटी, मध, जुन्नर, ओतूरला मध्यम स्वरूपात राहील. टाकळी जोगेश्वरला जोरदार स्वरूपात राहील. भालवणी, अहिल्यानगर, कुटगाव, शिरळ, माका, अमरापूर, भगूर, पाथर्डी, दहिगावणे, पैठण, भानास, निवासा, देवळी, प्रवरा, राहुरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, श्रीरामपूर तालुका बनलाई जोरदार स्वरूपात राहील. वावी, जवळके, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, निमगाव, सिन्नर इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेंचारी आणि आसपासच्या भागात हलका राहील. पेण, शिरोळ, खोपोली, कसमातला मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, नरेल, पेठ आणि पनवेल, नवी मुंबई मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, उरण, ओमडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर, वसई विरार, ठाणे हलका पाऊस राहील. भिवंडी, कल्याण, डोंबिवली, निंजाले, बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे, सम्राट गुंडा मध्यम स्वरूपात राहील. खोटाले, वैशाला, आंबेवाडी तसेच मुंडगाव, वाडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाची अर्जुन, शेवगा मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील मीरा भाईंदर, वसई विरार, सफाले, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाकरोड हलका पाऊस या भागात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाची अर्जुन, शेवगा इकडे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, पांढुर्ली, तिरडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे, समशेरपूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, तालवड, नांदगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. ओझर, चौफुल, बनी, दडांबे, चांदवडलाही मध्यम स्वरूपात राहील.
सौदाने, मालेगाव, मालगाव, अंजंग, निमशेवडी इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. ओझर, कळवण, सटाणा, नामपूर तसेच चिंचली हवा इकडे मध्यम स्वरूपात राहील. चिंचवे, अंजाले, कुसुंबे, चिंचखेड, साक्री, पिंपळनेर, चोरवडलाई मध्यम पावसाचा अंदाज नंदुरबार जिल्ह्याच्या या भागात राहील. चिंचवड, देवी, दुसाने, टिटाणे, अंजाले आणि डोमका इकडे मध्यम स्वरूपात राहील. आमली, कुकसाने, नवापूरला हलका पाऊस राहील. बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा, तलोडा इकडे हलका पाऊस राहील. नंदुरबार, रणाला, धोंडाईचा, शहादा, खरपाली, मालगाव, खेटिया मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात मुडकी, सांगवी, सुले, भालाने, सिंदखेडा, जैतपूर, गोडी, इसाले, जापोरे, जालोड, चिमठाणे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरोड, बाबरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, अवाड, आडगाव, हिरापुरा, यावल आणि जानोरी पाली स्टेशनला मध्यम स्वरूपात बहुतांश ठिकाण राहील. अमळनेर, धरणगाव, एरंडोल, परवळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पाचोरा, पाऊर, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, सायगाव, अंबाला, कन्नड, हतनूर, मालगाव, नांदगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. तालवड, ममदापूर, कुसुमाडी, येवला, पाटोदा इकडे मध्यम स्वरूपात राहील. वैजापूर, गंगापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. एलोगोपा, देवगाव, कन्नड, हतनूरला मध्यम स्वरूपात राहील. फुलंब्री, विरामगाव, पिशोरला मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, बेडकिन, धाकेपाल, पैठण, भक्तापूर, अमरापूर, हंसापूर, गोडेगाव, बनास, नेवासा जोरदार पावसाचा अंदाज श्री छत्रपती संभाजीनगरच्या या भागात बहुतांश ठिकाण राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोशोटा, तानवाडी मध्यम स्वरूपात राहील. वारीगावारी, ईश्वरनगर, अंबड, गोलापांगरी, जालना, बदनापूरला मुसळधार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूर, करकमला मध्यम स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूर, सोनपेठलाही मध्यम स्वरूपात राहील. यलमलाही मध्यम स्वरूपात राहील. चौसाळा, पाटोदा, जामखेड या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, बोकडा, रेणापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेटबोम, पातुरकडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. एडशी पेठ, कामेगाव, बिमली, धाराशिव, वरबंग, पानेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, होटीलाही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लांनी आणि तसेच कोण, भाडा, औसा, लातूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर, वडबुजुक, उदगीर, मुरकी, जळकोट, श्रीअंतपाल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच औराशाजानी, हलसी, भालकी, बीदर, हिलखेडा, हानेगाव, जाकाल, अरुंदा या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. देगलूर, रुद्दूर, वडून बुजुर्ग, जळकोट, मुखेडलाही जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेडला मध्यम स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. परतूर, माट्टा इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. सेलू, आष्टी, पाथरीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड मध्यम स्वरूपात राहील. पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर तमसा, हिमायतनगर, आडगाव, ढाकणी, मरसुंदी, किनवटलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, करचनाखेडा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी लोणार, बीबी मेहकरलाई मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, कुदनापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा, गिरडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गवाली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडल बुद्रुक, दासराखेड या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलवडी, तेलरा, चोरगाव जमत, मासराखेड, अंद्रुणा, पात्रोडा मध्यम स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका मध्यम राहील. अंजनगाव, सुजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, चिखलदरा, हरिसाल, धानेला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मझारी, तळेगाव, आष्टीला हलका पाऊस राहील. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, फुलगाव, पुलगाव, बाबुलगाव, धामणगाव मध्यम स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाडखेड, धारवा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्णी, त्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. इनापूर, महागाव, मावलाई मध्यम स्वरूपात राहील. तसेच पांढरकवडा, घाटंजी, करंजी, परवा, पेंढारी, गोमत्री, धनोरा, निमगडा, आलिदाबाद जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणी कार्यालय जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूरला जोरदार स्वरूपात राहील. बल्लापूर, गजवाली, चंद्रपूर, घुगसरोड मध्यम स्वरूपात राहील. भाटाडी, मौली, कुटवाडा, चरगविके आणि चिमोड, ब्रह्मपुरीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडनेर, वाडकीपणे, हिंगणघाटला जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी, तुळजापूर, बुरीकोकाटे, अरबी, वडवणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे बुरीकोकाटे, तुतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमलेश्वर, धामणा, हिंगणा, नागपूर मध्यम स्वरूपात राहील. उमरी, सावरनेर, बडेगाव, विचवा, संसरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर, कामठी, हिंगणा, बुटीबोरीलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंदारी, घोटीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, अडल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, उमरेड, खैरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, साखरीटोळा, आमगाव, गोरेगावला मध्यम स्वरूपात राहील. तुमसर, तिरोडा, गोंदिया, गोबरवाही, निपाणी, डोंगरी, वारसिवनी, रांजेगावला मध्यम पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दिघोरी, केमटी, मेदा, दिसिंग, तुलमाल, कुरखेडा, बलिटोला, मार्कसा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वणी, सिंदेवाही, राजोळी, सावलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, धनोरा, मुरुमगाव, मालवेरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोटला मध्यम स्वरूपात राहील. अष्टी, मलचेरा, एटापल्लीला मध्यम स्वरूपात राहील. भामरागड, पासेवाडा, सुंदरा हलका पाऊस राहील. कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोटला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.